समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Shravan महिना म्हटलं की सर्वत्र हिरवळ आणि उत्साहाचं वातावरण असते. या महिन्यामध्ये अनेक सणांची रेलचेल असते. त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी यात्रा भंडाऱ्याचं आयोजन करण्यात येते. खटाव तालुक्यातील अंभेरी येथे दरवर्षीप्रमाणे श्रावण महिन्यातील सोमवारी कार्तिक स्वामी यात्रा भरते. खटाव कोरेगाव तालुक्याच्या सीमेवर असलेल्या निसर्गरम्य देवदरी घाटात अतिप्राचीन कार्तिक स्वामी मंदिर असून सिद्ध पुरुषांची तपोभूमी म्हणूनही हे स्थान ओळखले जाते. या ठिकाणी स्वयंभू शिवलिंग कार्तिक स्वामी मूर्ती आहे. या ठिकाणचे वैशिष्ट्य म्हणजे कार्तिक स्वामींची देखभाल जी सर्वात प्राचीन ठिकाणं आहेत त्यात हे देवदरीचे स्थान आहे. या पौराणिक ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या कार्तिक स्वामींच्या यात्रेनिमित्त ग्रामस्थांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आले होते. या कुस्ती मैदानात पन्नासच्या वर चटकदार कुस्त्या झाल्या. शेवटची मानाची एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती अंभेरी गावचा सुपुत्र आणि कुंडल येथे कुस्ती केंद्रात सराव करणारा पैलवान तुषार शिंदे आणि रहिमतपूर गावचा सुपुत्र पैलवान आकाश माने यांच्यात झाली. या रंगतदार झालेल्या कुस्ती पैलवान तुषार शिंदेने आकाश मानेवर झोळी डावावर मात केली. दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात शिव्या शाप देण्याची अनोखी परंपरा असलेला बोरीचा बार यंदाही परंपरागत पद्धतीने पाऊण तास खंडाळा तालुक्यातील सुखेड आणि बोरी येथील वाहणाऱ्या ओढ्यात पार पडला. नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी पार पडणारा सुखेड आणि बोरी गावातील बोरीचा बार संपूर्ण राज्यात प्रसिद्ध आहे. या दिवशी दोन्ही गावातील महिला एकत्र येऊन एकमेकांना शिव्यांची लाखोली वाहतात. गावातील ओढ्यावर जमून दोन्ही बाजूकडील महिलांकडून एकमेकांना हातवारे करीत शिव्या दिल्या जातात. यावेळी पुरुष मंडळी ओढ्याच्या मध्यभागी उभे राहून दोन्ही महिलांना एकमेकींपासून लांब ओढण्याचा प्रयत्न करत होते. बोरीचा बार साजरा होताना हलगी आणि सनईच्या सुरात महिलांना अधिकच चेव चढत होता. बार सुरू होण्यापूर्वी दोन्ही गावातील महिला ग्रामदेवताच्या मंदिरासमोर एकत्र आल्या. तेथून या महिला जिम्मा फुगडी फेर धरत ओढ्यापर्यंत आल्या. ओढ्यात पाणी असल्याने त्यांनी ओढ्याच्या काठावर उभे राहून पहिल्या तीरावर असलेल्या महिलांवर शिव्यांचा भडीमार करीत बोरीचा बार साजरा केला. जसजसे डफडे वाजेल असा बोरीचा बार साजरा करताना महिलांचा आनंद द्विगुणित होत होता. खंडाळा तालुका आणि आजूबाजूच्या हजारो नागरिकांनी हा उत्सव पाहण्यासाठी चांगलीच गर्दी केली. महिलांना आवरण्यासाठी पोलिसांना मोठी कसरत करावी लागते. या निमित्ताने बोरी गावात मेवा मिठाईची दुकाने, लहान मुलांची खेळणी, पाळणे गावात आले होते. बोरी गावाला यात्रेचे स्वरूप आले होते. या बोरीच्या बार संदर्भात एक दंतकथा आहे. एक पाटील होते, त्यांना दोन बायका होत्या. पैकी एक सुखेड तर दुसरी बोरी या गावातील होत्या. त्या दररोज दोन्ही गावची शिवा असणाऱ्या ओढ्यावर धुणे धुण्यासाठी येत होत्या. ओढ्यावर दोघी एकत्र आल्यावर त्यांच्यामध्ये वाद होऊन दोघी एकमेकींना हातवारे करत शिव्या द्यायच्या. यावरून या बोरीचा बार अशी प्रथा असल्याचं ग्रामस्थ सांगतात. दरम्यान वाकेश्वर भुरकवडी तडवळे येथे शिराळ शेठ राजाचा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. प्रतिनिधी सोमनाथ काळे, लहुराज दरेकर, इनामदार, अंभेरी सुखेड.
गणपत जाधव पंच म्हणून आत या. बदे साहेबांच्या हस्ते इथं बक्षीस वितरण होईल.
फिरते राहा पंच.
साहेबांना विनंती आहे, आपण बक्षीस देण्यासाठी पुढे यावं. बदे साहेब, आपल्याला विनंती झाला, आपल्या हस्ते बक्षीस दिलं जाईल, पुढे यावं आपण. हा कुस्ती लागते. महेश तामकडे हातवरती कर, चैतन्य माने कुस्तीला सुरुवात. श्रीमंत जाधव सापचे वस्ताद पंच म्हणून आलेले. साहेब गेले काय? बाळासाहेब शिंदे आत आपल्या हस्ते बक्षीस दिलं जाईल. हा.
साहिल साहिल शिंदे यांना संजय पवार आणि भूपेश निकम यांच्याकडून प्रत्येकी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
आणि या कुस्ती मैदानासाठी अमोल फरतडे पैलवान उपस्थित होत आहे.
साहिल घेऊन जा.
संतोष शिंदे उपस्थित होत आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. हलगी बाजार पुढे झाला, ज्यांनी खरोखर अनमोल कामगिरी केली, या भागाचं नाव नव्हे या सातारा जिल्ह्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर केलं कुस्तीच्या माध्यमातून. असे अमोल फरतडे महाराष्ट्रात एक नंबरला लढणारे अमोल फरतडे उपस्थित होत आहेत. आणि या गावचा पैलवान विजय झाला.
तुषारची कुस्ती लागलेली आहे तुषारची. बाबासाहेब शिंदे यांच्याकडून तुषारला शंभर रुपये.
आकाश हातवरती कर गुजले कुंडाल.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.